हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज म्हटलं दिवाळी आहे तर सगळेजण घर सजवतात. मीही माझं घर, आमचं घर खूप छान प्रकारे सजवलं आहे. तर म्हटलं आजच्या या विशेष दिवशी तुमच्यासोबत आमच्या घराचा home tour करावा. तर चला आपण पाहूयात आमच्या घराचा home tour.
तर सुरुवात करूयात बाहेरच्या मेन डोअरपासून. हा आहे आमचा सेफ्टी डोअर. त्याचा ओव्हरऑल लुक आहे असा हा बाहेरून. ही म्युरल आर्ट मी बनवलेली आहे, गणपती बाप्पाची फ्रेम, आणि इथे लावली आहे मी ती. सो ही आहे छोटीशी रांगोळी दिवाळीनिमित्त काढलेली. आणि फ्रेंड्स, जागा कमी आहे बाहेर, कारण दोन्ही बाजूनी फ्लॅट्स आहेत, त्याच्यामुळे छोटीशीच रांगोळी काढावी लागते. आणि या प्रकारे हा कॉर्नरसुद्धा मी सजवलेला आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या घरामध्ये. चला पाहूयात आमच्या घराचं home tour. या, सगळ्यांचं स्वागत आहे. हा आहे आमचा हॉल. सो हे बघा, छान प्रकारे मी असं इथे Decoration केलं आहे. हे जे कॉर्नरला आमचं हे एक शू स्टँड आहे, त्याच्यावरती मी असं छान डेकोर केलं आहे दिवाळीसाठी खास. नंतर इथे सुद्धा एक छान असं टेबल आहे. सो ह्याच्यावरही छान असे प्लांट्स वगैरे छान डेकोर केले आहेत. इथे आहे आपले मराठी महिन्यांचं फ्रेम आणि हे असे मनी प्लांट वगैरे मी पाण्यामध्ये लावलेत. आणि असं हे छान टी लाईट जे बॅटरी ऑपरेटेड असतात ते इथे ठेवलेले आहेत. इथे छान असं हे कासव आहे, त्याच्यातही मी छान अशी फुलं वगैरे टाकून सजवलेलं आहे. हा आहे आमचा सिटिंग एरिया, सोफा वगैरे ठेवलेला आहे. इथे आहेत आमचे फोटो फ्रेम्स, आमच्या तिघांचे, मोस्टली आयुषचे लहानपणापासून. बाहेर फटाक्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. सो ही आहे आमची विंडो. छान आम्ही अशी लाइटिंग केली दिवाळीसाठी खास. सुंदर असा आकाशकंदील लावलेला आहे. आणि हे बघा, सुंदर असं एक मनी प्लांट लावलेला आहे. सो मच्छर वगैरे येतात म्हणून आता हे बंद करून दिलं. सो आमचा हा सिटिंग एरिया आहे. त्याच्यानंतर इथे आहे हे सेंटर टेबल, त्यालाही छान सुंदर पद्धतीने मी सजवलं आहे. असं हे पितळी प्लेट आहे, त्याच्यामध्ये सगळ्या अशा पितळेच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. इथे हा गणपती बाप्पा आहे. कसं वाटतं ह्या डेकॉर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे हा फराळाचा बॉक्स ठेवला आहे पाहुण्यांसाठी. एअरटाईट आहे, त्याच्यामुळे अजिबात नरम पडत नाही. चला आता आमचं देवघर पाहूयात. हे आमचं सुंदर असं देवघर. छान अशी पूजा केली आहे आज मिस्टरांनी. हे बघा, लक्ष्मीपूजन सुद्धा केलेलं आहे आम्ही. आणि ते नैवेद्य ठेवलेलं आहे. सिंपल असं नैवेद्य बनवलेलं आहे. आमच्याकडे गावी पुरणपोळी वगैरे पण करतात, पण आज कढी, वरण भात, भाजी, भजी, कुरडई पापड आणि लाडू. इथे सुद्धा एक उरली मी डेकोर करून ठेवलेली आहे. आणि इथे आमची ही गोमाता आहे छोटीशी.
आणि फ्रेंड्स, हे बघा, जे DIY मी लास्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं ते मी या भिंतीवर लावलं आहे. हे पिचवाई कावचं जे मी मागवलं होतं मिशोवरून, ते कसं वाटतंय ते सुद्धा तुम्ही मला सांगा. सो हे DIY केलेलं आहे. चला आता मी तुम्हाला आणि इथे आहे आमचा डायनिंग टेबल, 4 3 सीटर आहे हा. इथे छान अशी आम्ही ही घोड्याची फ्रेम लावलेली आहे, 7 घोडे. इथे हा सूर्य आहे जो आम्ही जेजुरीवरून आणला होता. आणि हा कॉर्नर जो आहे अशी राजस्थानी स्टॅच्यू आम्ही ठेवलेले आहेत त्याच्यावरती. आता पाहूयात आमचा बेडरूम. हा आहे पहिला बेडरूम, शोकेश TV unit. हा आहे आमचा TV unit. इथे मस्त महालक्ष्मीचा मंत्र चालू आहे. इथे छान असं एक छोटंसं टेबल मॅटवरती इथे बाप्पा आहे, मनी प्लांट ठेवला आहे. हे सुद्धा DIY केलेलं आहे मी. आणि पाण्यावर चालणारी पंती आहे, इथे लिहिलेलं आहे. हे पण मी मिशोवरून ऑर्डर केलेलं आहे, welcome to a sweet home. इथे आहेत आमचे साईबाबा, हे शिर्डीवरून आणली होती ही फ्रेम. आणि इथेही छोटंसं आमचं शोकेश आहे ज्याच्यात छोटेसे आर्टिफॅक्ट्स आहेत ठेवलेले, मुलाचे टॉईज आहेत लहानपणाचे ते. सो आता जाऊयात आमच्या बेडरूमकडे. सो हा एक बेडरूम आहे. ओव्हरऑल लुक आहे या बेडरूमचा आमच्या असा. इथे सगळे वॉर्ड्रोब्स आहेत. त्याच्यानंतर या भिंतीला आम्ही फोटोज लावलेले आहेत, खूप जुने फोटोज आहेत. आयुष जेव्हा फक्त 5 वर्षाचा होता तेव्हाचा हा फोटो आहे. आमच्या सविताच्या पुतणी जी आहे तिच्या लग्नातले हे फोटोज आहेत. आणि तो जेव्हा 4th स्टँडर्डमध्ये होता ना तेव्हा तो बाजीराव पेशवा बनला होता. त्यांच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन होतं त्यासाठी खास. इथे आहे मिस्टरांचा फोटो. हा सविताच्या लग्नातले फोटोज आहेत. हे वॉर्ड्रोब आहे इथे. त्याच्यानंतर हे स्टडी टेबल आहे. आयुष पहिले इथे स्टडी करायचा. सो आता तो हॉस्टेलला असल्यामुळे सगळं रिकामी आहे आता सध्या. आणि इथे हा कॉर्नर जो आहे इथे सुद्धा मी महाराजांचा स्टॅच्यू ठेवलेला आहे. हा जो स्टॅच्यू आहे ना मिस्टरांना त्यांच्या स्टुडंट्सनी दिला होता, गिफ्ट दिला होता. आणि ते छान असं फुलांनी मी सजवलेलं आहे. हे एक छान असं रनर टाकलेलं आहे. इथे आहे ही आमची विंडो, मोठी विंडो आहे. आणि इथे आहे आमचा हा ड्रेसिंग टेबल. आणि हा आहे आमचा बेड. तो फोटो जो आहे बेडवरती ना, तो आयुष जेव्हा 8 महिन्याचा होता, नवरात्रीतला आहे, जेव्हा तो बसू लागला होता त्यावेळेस हा फोटो काढला होता त्याचा. आता आपण हा बघा त्याचा फोटो, जस्ट 8 महिन्याचा होता तो. आता जाऊया आपण आतल्या सेक्शनमध्ये जिथे किचन आणि दुसरा बेडरूम आहे तिथे.
हा आहे पॅसेज, जिथे आहे वॉशरूम, बाथरूम आणि टॉयलेट. सो इथूनच आत आल्यानंतर इथे आहे kitchen. So friends, kitchen tour तुम्ही बघितलेला असेल, आपल्या चॅनलवरती आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती आणि अजूनही जर नसेल बघितलं तर नक्की जाऊन बघा, kitchen tour आपल्या चॅनलवर आहे. सो हे आहे माझं किचन. असा ओव्हरऑल लुक आहे किचनचा. सध्या थोडा पसारा आहे कारण दिवाळी असल्यामुळे. इथे हे छोटंसं पॅन्ट्री युनिट म्हणता येईल, ह्याच्यात सगळं मी सामान ठेवते. आणि इथे फ्रीज ठेवलेलं आहे, इथे वॉशिंग मशीन आहे आणि वरती कॅबिनेट्स वगैरे आहे. तुम्हाला जर पूर्ण टूर हवा असेल किचनचा तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ आहे, नक्की जाऊन चेक करा. चला आता आपण जाऊया दुसऱ्या बेडरूमकडे. हा आहे आमचा पॅसेज एरिया, इथे वॉशरूम्स आहेत आणि हे आहे बेसिन आणि हा आहे आमचा सेकंड मास्टर बेडरूम. सो असा आहे ओव्हरऑल लुक या बेडरूमचा. सुंदर असं स्टडी टेबल आहे हे. हे आयुषचं स्टडी टेबल आहे. हे सगळे त्याचे टॉईज आहेत. त्याला महाराजांचं प्रचंड आवड, म्हणजे खूप आयडल मानतो तो महाराजांना. सो हा मावळा त्यांनी ऑर्डर केला होता. त्याच्यानंतर इथे सरस्वतीचं यंत्र आहे, छोटेसे असे आर्टिफॅक्ट्स ठेवलेले आहेत इथे. सुंदर असं आमचं हे स्टडी टेबल आहे, आयुषच्या आवडीनुसार आम्ही बनवून घेतलेला आहे. इथे आहे कॉर्नर टेबल, बेडसाईड टेबल आहे. हा लॅम्प जो आहे तो मी आयकियावरून ऑर्डर केला होता. हा आहे आमचा सुंदर असा बेडरूम आणि हा बेड. इथे छान अशा विंडो आहेत, भरपूर हवा येते दोन्ही बाजूनी, भरपूर हवा येते. आणि छान असा इथे आहे वॉशरूम आणि हे आहे प्लांट. सुंदर असे प्लांट आहे, इंडोर प्लांट आहे. हे जे कॅबिनेट बघताय ना, ह्याच्यात सगळे आयुषचे बुक्स आहेत. जेव्हा तो जेईसाठी प्रिपरेशन करत होता, ही सगळी त्याची मेहनत आहे. त्यांनी नोट्स बनवून ठेवलेले आहेत सगळे, दोन्ही कप्प्यांमध्ये आहेत. आणि इथे आमच्या आयुषचे आणि आमचे फोटोग्राफ्स आहेत सगळे. आणि हे छोटंसं कॉर्नर मी असं डेकोर केलं आहे. तर सो फ्रेंड्स, कसं काय वाटलं तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ, आमचं home tour आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care. पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.